नागपूर महानगरपालिकेमार्फत आपण गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपली मंडळं आणि जे वैयक्तिक भाविक असतात, जे गणेश स्थापना करतात घरी, त्यांच्यासाठी विविध सुविधा ज्या असतात त्या पुरवत असतो. त्यातलाच एक भाग म्हणजे आपण हे निर्माल्य रथ जे आहे, निर्माल्याचं व्यवस्थित कलेक्शन व्हावं आणि पूर्ण आस्थेने त्याचं आपण हे करावी, डिस्पोजल करावं, या संदर्भामध्ये आपण निर्माल्य रथची सुविधा जी आहे ती दरवर्षी देत असतो. त्याचप्रमाणे आज आपण जवळजवळ 18 ते 19 निर्माल्य रथ जे आहेत त्यातले काही ई व्हेकलसुद्धा आहे, त्यांचं आज आपण त्यांना हे करतो आहोत, फ्लॅग ऑफ करतो आहोत. ते या पूर्ण 10-11 दिवसाच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण तो निर्माल्य कलश काही ठिकाणी प्रोव्हाइड करतो, काही ठिकाणी लोक स्वतः ठेवत असतात मंडळ, त्यांच्याकडे जाऊन निर्माल्य प्रॉपरली कलेक्ट केलं जातं आणि त्याचं व्यवस्थित सायंटिफिकरित्या आपण डिस्पोजल करत असतो. गांडूळ खताचा प्लांट जो आहे तो भांडेवाडीला आपण तिथे करत असतो. हे निर्माल्य आपण तिकडे नेतो, त्याचं खतामध्ये रूपांतरण करत असतो. तर आमच्या नागपूर शहरामध्ये गेले काही वर्ष अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवला जातो, तो म्हणजे आम्ही कोणत्याही नैसर्गिक पाणी स्रोतामध्ये गणपतीचं विसर्जन ते करत नाही. त्यासाठी आपण विविध सुविधा ज्या आहेत त्या महानगरपालिकेमार्फत देत असतो. साधारणतः पूर्ण शहरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात, म्हणजे डिसेंट्रलाइज स्वरूपामध्ये आपण कृत्रिम टँक जे आहेत, छोटे टँक्स ते प्रोव्हाइड करत असतो. 2 फुटापेक्षा खालच्या ज्या गणेश मूर्ती आहेत त्यांचं आपण इथे विसर्जन करतो. असे साधारणतः 400च्या वर टँक जे आहेत ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी देत असतो. आणि ज्या 4 ते 5 फुटाच्या वरच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्या विसर्जनासाठी आपल्याकडे कोराडीला, तसेच सुरुवातीला कोराडीला एक आपला टँक होता, आर्टिफिशियल टँक. त्याचबरोबर आपण यावेळेस पोलीस लाईन टाकळी, नंतर गोरेवाडा आणि कच्ची विसा इथे सुद्धा नवीन आर्टिफिशियल टँक जे आहेत ते सुरू केलेले आहेत. तिथे सर्व सुविधा ज्या आहेत त्या गणेश मंडळांना आपण प्रोव्हाइड करतो. किंवा लोकांना सुद्धा इथे आपण वेगवेगळ्या ठिकाणी ज्या गणेश विसर्जनाच्या वेळची सुविधा असतात त्या प्रोव्हाइड करतो. त्यामुळे एक खूप गेल्या काही वर्षांपासून नागपूरमध्ये कोणत्याही गणपतीचं विसर्जन हे नैसर्गिक जलस्रोतात होत नाही आणि त्याच्यामुळे होणारे जे काही पर्यावरणाची हानी आहे ती टळते. आपल्याकडे मोबाईल विसर्जन टँक्ससुद्धा आपण तयार केलेले आहे. साधारणतः प्रत्येक झोनला किमान 2, काही ठिकाणी जास्त डिमांड असेल तर आपण 4-5ही प्रोव्हाइड करतो. असे 20 ते 25 आपल्याकडे मोबाईल विसर्जन टँक असतात. त्यांना जर विसर्जनाच्या ठिकाणी जाणं शक्य नसेल तर अशा वेळी ते कॉल करून मोबाईल विसर्जन टँक बोलवतात आणि तिथे मग त्यांचं आपण गणेश विसर्जन करतो. मी सर्व नागपूरवासियांना आपल्यामार्फत आवाहन करतो की आपल्या दरवर्षीचा हा जो एक चांगला उपक्रम सुरू केला आहे त्याला आपण यावेळेस आणखी बळकट करायचा आहे आणि यावेळेस 100% मूर्त्या ज्या आहेत त्या नैसर्गिक ज्या पर्यावरणपूरक मटेरियलपासून बनलेल्या असाव्यात अशी माझी अपेक्षा आहे. माननीय उच्च न्यायालयाकडून शासनाकडून निर्देश प्राप्त झालेले आहेत, त्याच्यानुसार आम्ही आमच्या स्तरावर त्याची अंमलबजावणी करू. परंतु मला असं वाटतं की नागपूर शहरामध्ये ऑलरेडी खूप चांगला ट्रेंड सुरू झालेला आहे की ज्याच्यामध्ये पर्यावरणपूरक मटेरियलपासूनच्याच मूर्त्या घेण्यासंदर्भामध्ये लोकांचा आग्रह असतो आणि तो ट्रेंड अधिक बळकट व्हावा अशीच आमची महापालिकेमार्फत अपेक्षा आहे.